नमस्कार सर्वांना, Jayshree Raj चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मी मटण आणि कांद्याची पात, हिरवी कांद्याची पात आहे. इथे मी कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण मटण टाकून घेऊया. मटण टाकून झालेलं आहे, थोडी हळद टाकूया, थोडं मीठ टाकू. हळद मीठ टाकणं झालेलं आहे, याला आता आपण लावून घेऊ चांगलं. हळद मीठ लावणं झालेलं आहे. आता कुकरला झाकण लावून घेऊ आपण. गॅस ऑन करूया. आता गॅसवरती कुकर ठेवूया. त्याला 3 शिट्ट्या होईपर्यंत तसंच राहू द्यायचं. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर खाली काढायचं. त्याच्यामध्ये मी मटणामध्ये पाणी नाही टाकलेलं आहे. आता आपण कांद्याची पात चांगली निवडून घेऊया. हिला स्वच्छ धुवून पण घेऊया. कांद्याची पात साफ करून झालेली आहे आपली, बघू शकता. आता याला पाण्यानं धुवूया. मी 2-3 पाण्यानं पात धुतलेली आहे कांद्याची. कांद्याची पात आपण कापून घेऊया. आता पात तिला असं बारीक बारीक कापायचं. बघू शकता, बारीक बारीक कापल्यानं. कांद्याची पात सर्व कापून झालेली आहे. मी भाजी बनवण्यासाठी मसाला घेतलेला आहे. बघा, इथं लसण घेतला, थोडं आलं घेतलं, खोबरं घेतलं, काळं फूल घेतलेलं आहे, धनिया, खसखस आणि 2 मोठे कांदे. कांद्याला आता आपण कापून घेऊया. कांदा कापून झालेला आहे. आता आपण सर्व मसाले भाजून घेऊया. त्याकरिता गॅस ऑन करून कढई ठेवलेली आहे मी. कढई गरम झाल्यानं तेल टाकायचं याच्यामध्ये. तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा पहिला. कांदा लालसर होईपर्यंत परतायचा. बघू शकता, कांदा लालसर झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया कांद्याला. खोबरं परतून घेऊया तेलामध्ये. खोबरं पण आपलं भाजलेलं आहे, लालसर झालेलं आहे, त्याला पण प्लेटमध्ये काढून घेऊया.
काळं फूल टाकू याच्यामध्ये, त्याला चांगलं परतून घेऊया. काळं फूल पण भाजणं झालेलं आहे, काढून घेऊ प्लेटमध्ये. आता आपण धने आणि खसखस भाजून घेऊ तेलामध्ये. धने आणि खसखस पण भाजणं झालेली आहे, त्याला प्लेटमध्ये काढूया. आलं आणि लसण पण परतून घेऊया. आलं आणि लसण पण परतून झालेलं आहे, याला पण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मसाले टाकून घेऊया. मिक्सरला बारीक वाटण वाटूया. आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे वाटण. बघू शकता इथं आपण मटण बॉईल केलेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी नव्हतं टाकलं मी. आता आपण भाजी बनवून घेऊया. त्याकरता गॅस ऑन केला, त्यावरती कढई ठेवायची. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकू. तेलामध्ये जिरा, वाटण, याला चांगलं परतून घ्यायचं आपण. मसाल्याला चांगलं परतून घेतल्यानंतर लाल तिखट, थोडं मीठ, थोडी हळद, सर्वाला परतून घेऊ परत अजून. याच्यामध्ये थोडं मटणचं पाणी टाकायचं. त्याला पण परतून घ्यायचं चांगलं. एकजीव होते असं परतल्याने, चांगला मिळून येतो मसाला. त्याच्यामध्ये थोडा काळा मसाला घरचा टाकायचा, आपण चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आता याच्यात आपण मटण टाकून घेऊया. त्याला सगळ्यांना परतून घेऊया आपण.
याच्यात आपण हिरवी कांद्याची पात टाकायची. आता त्याला सगळ्याला परतून घ्यायचं एकदा आपण. सगळ्याला परतणं झालेलं आहे मटणाला आणि कांद्याच्या पात्याला. आता याच्यावर 5 मिनटं झाकण ठेवायचं. 5 मिनटं झालेले आहेत बघा. याच्यावरती कोथिंबीर टाकायची आणि परतून घ्यायचं कोथिंबीर टाकल्यानं एकदा अजून. भाजी तयार झालेली आहे. हेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.